नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर इथे ना मस्त पेरू कापलाय, त्याच्यावर मीठ आणि मिरची पावडर टाकली, एकदम भारी लागतो बघा. त्याचाच आज आम्ही नाश्ता केलाय सकाळी सकाळी. आज मला कपाट आवरायचं होतं, त्यामुळे मग मी असं सिंपलसा नाश्ता करून घेतला आणि ते बघू शकताय तुम्ही पसारा किती पडलाय. ह्या ज्या सगळ्या साड्या आहेत ना मी कपाटाच्या बाहेर काढून ठेवल्यात आणि त्याला मला व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि माझं साडीचे कलेक्शन आहे त्याचा लाँग व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. आता म्हटलं सगळं आता साड्या वगैरे दाखवून झाला, त्याच्या व्यवस्थित घड्या मारून मस्त कपाटामध्ये सेट करून ठेवूया. आणि आता सगळ्या ज्या साड्या आहेत त्या मी अशा घड्या मारून व्यवस्थित ठेवून दिल्यात. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, म्हणजे तरी पण सायंकाळची म्हणता येईल, साडेपाच वाजलेत. आता चहा घ्यायची वेळ झाली आणि खूप भूक लागली होती, म्हटलं काहीतरी खाऊन घेऊया. मग चहा आणि खारी खाऊन घेतलं. संध्याकाळी जेवण वगैरे झालं आणि मस्त बाहेर जाऊन जाळ केला आहे आम्ही. खूप थंडी वाजते आमच्याकडे, तर मस्त थोडंसं शेकोटी करून बसलोय. तर चला व्हिडिओला इथेच एंड करते.